नमस्कार. आई काळूबाईच्या नावानं चांग भले. माझं नाव ज्योती सुनील भोंडे. मी राहणार पुणे हडपसर हंडेवाडीमध्ये. माझे माझा प्रॉब्लेम असा होता की मला मी खूप त्रासलेली होते, खूप म्हणजे खूप त्रासलेली होते. मला म्हणजे असं काय झालं होतं ते माहीत नव्हतं, काय कुणी केलं होतं, काय जीवनात मोड आला होता, एक फेरी आली होती जीवनामध्ये आणि इतका त्रास होता माझ्या मागं, इतका त्रास होता. काय करणी केलती कुणी की काय खायला घातलं होतं, काय झालं होतं जीवनामध्ये हे मला माहीत नव्हतं. मला असं म्हणजे यकीनच नव्हतं माझ्यावर की अशा काही गोष्टी होतात म्हणून, आणि त्या गोष्टी माझ्या जीवनामध्ये घडल्या होत्या. मी खूप ठिकाणी गेले, म्हणजे मीरा दातारला गेले, परत टेंभुर्णीला एक गुरुजी आहेत त्यांच्याकडे गेले, तिकडं आम्ही गेलो, तिथं उजनी धरणावर त्यांनी कसली शांती केली, काय काय केलं तिथं, म्हणजे होम जाळला, खूप काय केलं, त्यांच्याकडे गेले. तिथून मला एक पंधरा ते वीस दिवस बरं वाटत होतं, फरक पडला. परत घरी आल्यानंतर तोच प्रॉब्लेम. मग माझ्या आत्यांनी सांगितलं इकडं जावा, ह्या देवाकडं, तिथं गेलो. कोणी सांगितलं ब्राह्मणाकडे जावा, तिथं गेलो. कोणी सांगितलं ह्या देवाकडे जा, ह्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा. मनातनं अशी इच्छा येत नव्हती की मी गेनमाळ करावी म्हणून. मला असा सारखा भास व्हायचा, आईचीच कृपा ती, की मला असं वाटायचं काहीतरी आहे, काहीतरी आहे, मी बरी नाही होऊ शकणार, मला पहिली गेनमाळ नाही करायची, काय माझ्याकडं माझ्यात काही निगेटिव्हिटी आहे ती मला पहिलं काढायची, असं मनात इच्छा होती. आणि मोबाईल अशी मी घेऊन बसा बसले होते आणि अचानक मोबाईलवरती मी माझ्या मोबाईलवरती कविताताई हिरकणी चॅनल कविताताईंचा व्हिडिओ यायला लागले. मी त्यांचे व्हिडिओ बघायला लागले. मग मी त्यांचे व्हिडिओ बघत बघत गेले आणि मनात एक आत्मविश्वास निर्माण झाला, एक आत्म इच्छा निर्माण झाली की की नाही का काहीतरी आहे, आपल्याला कोणीतरी बरं करू शकते म्हणून त्यांचे मी व्हिडिओ खूप बघितले. आणि एक दिवस मी त्यांना कॉल केला कॉल केला त्या माझ्यासोबत बोलल्या, त्यांनी मला सांगितलं. मी त्यांना म्हणलं ताई असं असं आहे, मला गेनमाळ करायची देवीची. मी मला एवढं माहीत नव्हतं की माझ्यात निगेटिव्हिटी आहे, म्हणजे काहीतरी माझ्यात असा फॉल्ट आहे हे मला जास्ती कळत नव्हतं. पण मी त्यांना म्हणलं मला गेनमाळ करायची, तर त्या म्हणल्या नाही मी हे सगळं नाही करत, माझे गुरु आहेत काशिनाथ बाबा, त्यांचा चॅनल आहे सनातन सत्य, तुम्ही त्यांच्या तुम्ही त्यांना कॉल करा आणि त्यांना सांगा. तर मी म्हणलं ठीक आहे चालेल. तर मी त्यांच्याकडनं नंबर घेतला, नंबर ठेवला, नंबर सेव्ह केला आणि मी पहिले सनातन चॅनलवरचे सगळे त्यांचे जे पण काही असतील ते व्हिडिओ बघितले. बाबांचे मी व्हिडिओ बघत बघत गेले, मनाला खूप छान वाटत गेलं आणि मनातनं असं वाटलं मला की आता मी खरं बरी होणार आहे, आता माझा इलाज होणार आहे. पण बाबांना मी असं सांगितलं नाही की मला काही त्रास होतोय काही नाही म्हणून. मी बाबांना पहिल्यांदा फोन केला, आम्ही दोघं बोललो, माझे मिस्टर आणि मी गेनमाळीविषयी त्यांच्याशी बोललो. तर बाबांनी मला सांगितलं असं असं हे मी असा मुहूर्त सांगून तुम्हाला, तसं बरेच काय काय सांगितलं आणि करू म्हणले बाबा. ठीक आहे म्हणलं मी.
मग बाबांना ठीक आहे म्हणले. मी असंच परत बाबांकडे मी कॉल करत होते, पण मन आतनं मानत नव्हतं. असंच आम्ही एक दिवस आरती ठेवली घरामध्ये. आरती ठेवल्यानंतर खूप वेड्यासारखं देवीचं वारं येत होतं, पण काय त्या आरतीत झालं आणि काय घोटाळा झाला तेच कळलं. त्या आरतीत काही गोष्टी समजल्याच नाही, काय समजूनच आलं नाही त्या आरतीमध्ये. तर ठीक आहे म्हटलं, आम्ही सगळं ते थांब आरती घेतली, सगळं थांबवलं आणि ते गेले, आरतीवाले निघून गेले. आणि मग त्याच रात्री मला रात्रभर जसं काही देवी झोपच लागू देत नव्हती, मला झोपच येत नव्हती रात्रभर. दुसरा दिवस होता गुरुवार आणि काय झालं, रात्रीचं आम्ही सगळे झोपलो आणि माझ्या घरात देवारा, म्हणजे हा मोठा देवारा आहे माझा, पहिले मी पाटावर देव मांडलेले होते, तर पाटावर आम्ही देव वगैरे मांडलेले होते. अचानक अगरबत्ती लावली आणि त्या अगरबत्तीचा टिमका त्या लाल कपड्यावर पडला आणि माझा खालनं देवांना काय नाही झालं, पण खालनं देवाऱ्याला देवारा जळला थोडा. तर ते बघून आणि हे सगळं बघून मला खूप विचित्र वाटलं. मन आतनं मानेना, काय करू समजेना. मी यांना खूप बोलले, खूप बसलो आम्ही, एक दोन तास बसलो, विचार केला आणि बाबांना फोन लावला. तर बाबा म्हणले ठीक आहे चालेल, तुम्हाला यायचंय त्या दिवशी तुम्ही मला कॉल करून या, व्हॉट्सअपवर मेसेज करा. म्हणलं ठीक आहे, पण मनच राहीना म्हणून त्याच दिवशी आम्ही निघालो. कुठल्या भ्रमात निघालो का आईने आम्हाला सांगितलं काहीच मला कळलं नाही. आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर ना आम्ही घाटात गेल्यानंतर ना मेसेज घरनं पाठवला होता, पण आम्ही घाटात पोचलो तेव्हा बाबांनी मेसेज बघितला. आणि बाबा असंच कुणाच्या तरी विधीला चालले होते. तर बाबां दिवसभरात एक दोन विधी किंवा काय असं बाबांचं होतं माहीत नाही, बाबा चालले होते. मेसेज बघितल्यानंतर बाबांनी रिपीट मेसेज केला, आम्ही पण रिपीट मेसेज केला, आम्ही घाटात आहे. बाबांनी सगळ्या अपॉइंटमेंट कॅन्सल केल्या, आमच्यासाठी बाबा थांबले. आम ओरडले पण मला खूप ओरडले आणि मी ओरडा खाऊन घेतला, मी मिस्टरांनी ओरडा खाऊन घेतला. माझी अशी तळमळ होती बाबांना भेटायची की मला असं अंतर्मन माझं म्हणायचं की मी तिथं गेल्यावर बरी होईन, मला असं वाटायचं. म्हणून मी गेले, आम्ही एस टीने गेलो, तिथं केला आणि बाबांकडे गेलो. आम्ही गेल्यानंतर बसलो, भेटलो, बोललो बाबांसंग आणि सांगितलं बाबांना सगळं. पण माझी हिंमतच होत नव्हती बाबांना सांगायची की माझ्या संग या या गोष्टी घडल्यात, या या गोष्टी माझ्यासोबत झाल्यात. मला असं <clears throat> मनच होत नव्हतं. पण माझे मिस्टर बोलले, सरळ सरळ सगळ्या गोष्टी सांगितल्या की असं असं आम्ही इकडे इकडे गेलो होतो, असं असं हिला झालं होतं. तर मग बाबांच्या लक्षात आलं, मग सगळं बोलणं ऐकून घेतलं, थांबवलं. मग काय ते विधी करतात बाबांनी ती केली. त्या विधी केल्यानंतर त्या विधीत बसवल्यानंतर आपोआप काय असल बाबांची कृपा, आपोआप माझ्या मुखातून सगळं काढून घेतलं. जे पण काही मला कुणी केलं होतं अक्षरशः त्याच्या नावासहित माझ्या तोंडातनं सगळ्या गोष्टी कबूल करून घेतल्या की त्यांनी माझ्यासाठी काय रचलं होतं. असतात आपलीच माणसं, कळत नाही आपल्याला, दिसत नाही आपल्याला, आपल्या तोंडावर ते गोड बोलतात पण मागं काय करतात हे आपल्याला कळत नाही. पण ते सगळं बाबांनी सांगितलं, यांना मला सांगितलं. मग त्या सगळ्या गोष्टी काढून घेतल्या बाबांनी, तिथं त्या गोष्टी दम दिला आणि तात्पुरतं मला शांत केलं.
म्हणजे म तात्पुरता म्हणजे महिना दोन महिन्याचा गुण जो असतो तो दिला. आणि मग सगळं झालं, आम्हाला बाबांनी सांगितलं अशी अशी विधी करावा लागेल. तर म्हणलं आम्ही ठीक आहे. मग बाबा म्हणले काही एवढा खर्च नाही आहे, थोडाच खर्च आहे, विधीसाठी काही खर्च नसतो, मी काही जास्ती पैसे घेत नाही. ठीक आहे म्हणलं. घरी आलो आम्ही, मला ती करायचंच होते विधी, पण बाबा मला काही थोडा प्रॉब्लेम होता म्हणून थांबले होते जरा, पण मन बेचैन बेचैन होत होतं. मग आम्ही बाबांना फोन केला, सांगितलं. बाबा घरी आले. घरी आल्यानंतर न बाबा म्हणले कुणालाच नाही बोलवायचं, फक्त तुम्ही चौघं, मुलगा मुलगी मिस्टर आणि तुम्ही. तर म्हणलं ठीक आहे. मग बाबा घरी आले, अक्षरशः बाबा घरी आले, बाबांनी ती विधी केली. सर्व विधी करून बाबांनी आम्हाला चौघांना देखील दाखवलं. जे काही माझ्यात निगेटिव्हिटी होती ती बाबांनी काढून घेतलेली, पूर्णपणे दाखवलं. म्हणजे ते जसं काय ना एक दृश्य होतं समोर आमच्या, ते दृश्य असं होतं ब बघून त्याच्यावर यकीन येत नव्हतं, बघून विश्वास बसत नव्हता त्याच्यावर. पण बाबांनी इथं येऊन ते सर्व काढून घेतलं. माझे गुरु, मी काय माझ्या गुरूंविषयी बोलू हे मला आता मी शब्दात पण बोलू शकत नाही, पण त्यांनी सगळी गोष्ट काढली, व्यवस्थित केलं, ते व्यवस्थित केलं आणि मग सगळं झालं. बाबा गेले. बाबांनी गेल्यानंतर सांगितलं की आपल्याला गेनमाळ करावा लागेल. तर मी म्हणलं ठीक आहे बाबा. तर आम्ही एक, मला वाटतं माझा कार्यक्रम जो काही विधीचा होता ते करून एक चार महिन्यांनी आम्ही गेनमाळ केली. लगेच देवी घरात घेतली. बाबांनी आई काळूबाईची स्थापना केली. आई काळूबाईची गेनमाळ बाबांनीच केली माझी, बाबांनीच आणलं सगळं. एकदम साधा आणि सिंपल, काही ता तामझाम नाही, काही वाजंत्री बोलवायचे हे ह्या सगळ्या काही गोष्टी नाही. एकदम शांत गोडव्यावरती पुरणपोळीचा स्वयंपाक केला. म्हणजे पुरणपोळी गोडव्यावरती आईला जेवण जेवायला घातलं, सुवासनी बसवल्या आणि जे पण विधी असतं विधीपूर्वक बाबांनी सगळ्या गोष्टी केल्या. <coughs> देवी आली घरी, देवी आणली. देवी आणल्यानंतर पण मला वर्षभर खूप त्रास झाला, भयंकर त्रास झाला माझ्या जीवाला. म्हणजे काय बाबा सांगायचे मला हे असं करा ते तसं करा, मी हा म्हणायचे, पण मला काय मी कुठल्या ह्याच्यात होते मला तेच कळत नव्हतं. म्हणजे खूप त्रासलेली आधी मला चार पाच वर्ष त्रास झालेला. मग त्यातनं मी लवकर बाहेर निघता येत नव्हतं मला, सारखं असं वाटायचं काय झालं की कुणीतरी काय केले काय केले ह्याच मी विचारत होते. आणि बाबा मला सांगायचे पण मला काही यकीनच येत नव्हतं. एक दिवस बाबा घरी आले, पुन्हा एकदा घरी आले, पुन्हा एकदा विधी केली बाबांनी आणि मला समजून सांगितले सगळ्या गोष्टी. तर मग मला भरोसा येणार. तरी पण बाबा मला म्हणले नाही, पहिलं वर्ष आहे तुमचं, तुम्ही जावा, आईला भेटून या, आईला निवद करा आणि घरी या, मग मी आल्यानंतर तुम्हाला सांगतो. म्हणलं ठीक आहे.
आता बाबांना सगळं कळतं, आपल्याला काही ज्ञान आहे, आपल्याला काहीच नाही. बाबांना जेवढं कळतं तेवढं आपल्याला काही कळत नाही. ठीक आहे म्हणले. मग आल्यानंतर बाबा मला परत म्हणले, आले आल्यावर इलाज सांगतो म्हणले आणि मला म्हणले तुम्ही मानसिकवाल्याकडे जावा. तर मी म्हणलं ठीक आहे चालेल बाबा जाते. आम्ही मग मी मिस्टरांना सांगितलं असं असं बाबा म्हणले, तर आम्ही मानसिकवाल्याकडे गेलो, गोळ्या औषधं घेतली त्यांची आणि गोळ्या औषधं घेऊन आले. मला काही एवढं डोक्यात नव्हतं की मानसिकवाल्याच्या गोळ्या खाल्ल्यावरती झोप वगैरे लागती, आराम भेटतो, फरक पडतो, असं मला हे काही डोक्यात नव्हतं. आणल्या गोळ्या खायला चालू केल्या, चांगल्या पंधरा दिवस खाल्ल्या, पण मला काय मी बिनघोर असायचे, एकदम शांत झोपायचे. मी कामाला जाते, मग माझं कामच होतं सहा साडेसहाचं आणि मला उठायला व्हायचे साडेसात. मग मी ते गोळ्या खाऊन झोपायचे, मला छान वाटायचं. पण मग मी असा मनाला विचार केला की आपण गोळ्यावरतीच कसं बरं व्हायचंय, आत्मबल वाढवून आपण बरं होऊ शकत नाही का? आपल्यात थोडी आपण हिंमत आणू शकत नाही का? जर औषध गोळ्यावरतीच बरं व्हायचंय तर मग आईची गेनमाळ का केली आपण? आपण का आणली, कशासाठी आपण गुरु केलाय का, असं मनात विचार येत होता. मग मी त्या गोळ्या बंद करून टाकल्या आणि एक विचार मनात असा केला, बाबांनी आपल्याला सांगितले <clears throat> गेनमाळ झाली, नाम जप करायचा आईचा, पूजा करायची, नॉर्मल आपली कामं करायची, ज्या पण काही गोष्टी ठेस लागते, रक्त येते, सोडून द्यायचं. होणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्या जीवनात होणारच आहेत, असं नाही की होणार नाही. आई गेनमाळ झाली म्हणून आपल्याला काही होणार नाही असा असा विचार सोडून द्या, असं बाबांनी सांगितलं. होणार, आपल्याला ठेस पण लागणार, रक्त पण येणार, पण ती सावरायची ताकद आपल्यात पाहिजे. जोपर्यंत आपल्यात ती ताकद येत नाही, जोपर्यंत आपला आत्मबल वाढत नाही, तोपर्यंत आपल्यापासनं नकारात्मक गोष्टी लांब जात नाही, असं बाबांनी सांगितलं. मी त्यांचा विचार केला, ते सगळ्या वगैरे सगळं टाकून दिलं आणि त्या दिवसापासून मी नामजप करते आईचा. खूप बाबांनी सांगितले नामजप करते, रोज सकाळी उठते, कामाला जायच्या आधी दिवाबत्ती करते, कामाला जाऊन येते, कामावरून घरी आले की घरचं काम वगैरे आवरते आणि संध्याकाळी नित्य नियमाने किती जरी त्रास झाला किती जरी त्रास झाला तरी मी मंदिरात बसते, तरी बसायचे मी मंदिरात. आणि असं आहे की बाबांनी सांगितलं मला की तुम्हाला इच्छा नसताना पण तुम्ही मंदिरात जाता, ही तर खरी भक्ती आहे, ही तर खरी सेवा आहे आईची. इच्छा नाही होत तरी बळजबरी बसता, हीच भक्ती आहे, ह्याला भक्ती म्हणतात. हे सगळं बाबांच्या गोष्टी ऐकून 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 मी मंदिरात जबरदस्ती बसायचे, भक्ती जबरदस्ती करायचे. मला कम्प्लिटली चार ते पाच महिने खूप त्रास झाला, जाऊ वाटायचं नाही पण मी जायचे. पण त्या गोष्टीचा मला इतका फायदा झाला, माझं इतकं आत्मबल, इतकं विश्वास झाला, इतकं दृढ झाले मी.
असा प्रसंग आला की माझा मुलगा जिथे जॉबला जात होता तिथं जायचा, पण तिथं जे यंत्रणा होती, मिशीन ज्या होत्या, त्या पाण्याच्या मिशिनी वगैरे काय काय होतं, ती माझ्या मुलाच्या हातावरती पडल्या आणि त्याचा हात इतका फाटला, त्याची जी शीर असती ती पण तुटली. म्हणजे एक प्रकारे एवढं मोठं संकट माझ्यावरती आलं आणि मी गळून जायच्या ऐवजी मला मी तिथं शॉक व्हायला पाहिजे होते, गळून जायला पाहिजे होते, खूप मोठे विघ्न आले. पण तसं न होता बाबांची आणि आईची एवढी मला साथ, एवढा मोठा त्यांची मला साथ की एवढा मोठा विश्वास, अटूट विश्वास, मला काही न होता मी खंबीरपणे उभा राहिले. आत्मबल वाढून मी खंबीरपणे उभा राहिले. एवढा मोठा खर्च आला माझ्या मुलाला, दीड दोन लाख रुपये खर्च आला, पण मी भिलेच नाही कशाला, कशालाच घाबरले नाही मी. माझं मन स्थिर ठेवलं, शांत राहिले. एक विचार केला की नाही का, आलं होतं खूप मोठं विघ्न, पण ते थोड्यावरनं निघून गेलं, असा विश असा विचार करून मी खंबीरवाने उभा राहिले. आता माझ्या मुलाचा हात खूप व्यवस्थित आहे, म्हणजे एक प्रकारे हात व्यवस्थित झाला, सगळं जोडलं, ऑपरेशन झालं, छान झालं. एक प्रकारे ह्याच्यातनं अशी शिकवण भेटली की गुरुनी आपल्याला जे ज्ञान दिलं, आईची जी भक्ती करायला लावली, त्यातून आपल्याला एवढे मोठं म्हणजे एवढा मोठा आपला आत्मविश्वास वाढला की थोडासा पण विचार आलेला, भिवू नको मी तुझ्या पाठीशी, ह्या प्रकारे विश्वास वाढला. थोडा पण तू विचार करू नको, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या प्रकारे आई माझ्याशी बोलली, गुरु माझ्याशी बोलले, ही गुरूंचीच साथ होती मला पूर्णपणे. आत्ता मी पूर्णपणे बरी झालेली आहे, सगळ्या गोष्टी माझ्यापासून दूर निघून गेल्या, काहीच नाही. आजचं खरं व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की सकाळी आज आज रविवार मला सुट्टी होती कामाला, आणि असंच नाही का मनात आलं, ह्यांच्या माझ्या मनात आलं की काळूबाईला जायचे, आपण आईला जाऊन येऊ असं मनात आलं. पण माझ्या मनात असं आलं की काळूबाईला पण जायचंय आणि गुरूंना पण भेटायचंय. गुरूंना भेटायची खूप इच्छा होती मला, नाही का, गुरूंना पण भेटू आणि आईला पण भेटू, खूप झाले असं माझ्या मनात आलतं. आणि मी मिस्टरांना बोलले पण की असं असं होतंय, तर ते मला म्हणले नाही, आपण आधी काळूबाईला जाऊन येऊ आणि नंतर एक पुढच्या हप्त्यात गुरूंकडे जाऊ. तर मी म्हणलं ठीक आहे, पण माझं आतनं मन मानत नव्हतं. गेलो आम्ही, निघालो इथनं सकाळी खूप आवरून बिवरून गेलो, आईला गेले, सगळं प्रसाद वगैरे घेतला, लाईनीला लागलो आम्ही, लाईनीला लागलो आणि पुढं गेलो. आम्ही पुढं होतो, म्हणजे असं एक हां, मंदिराच्या जवळ आसपासच होतो आम्ही, दा गेट गेटच्या आसपासच होतो. आणि मी तिथं आम्ही दोघं थांबलो होतो. आणि काय झालं काय माहिती, आम्ही तिथं थांबलो होतो आणि अचानक एक दहा लोक सोडून गुरु म्हणजे काशिनाथ बाबा माझे गुरु, एक दहाला दहा माणसं सोडून पाठीमागं होते, एक दहा नंबर सोडून गुरु पाठीमागं होते. मी इतकी आश्चर्य झाले की काय आईची आणि गुरूंची कृपा असन की मला दोघांचं दर्शन डोंगरावरती झालं. दोघं पण भेटले, गुरु पण भेटले आणि आई पण भेटली. म्हणजे एक प्रकारे असं ना की गुरुचा आपल्यावर किती मोठा हात आहे हे पण दिसतंय आणि आईची पण भक्ती मी करते, आईचा पण किती मोठा हात आहे हे पण मला दिसतंय की आपली भक्ती कुठंच वायाला जात नाही. आत्मविश्वास वाढवणं आणि आत्मबल वाढवणं हेच मोठा खरा परमेश्वर आहे.
माझी इच्छा वाया गेली नाही.
इथंच इथंच परमेश्वर होतो. जे पण मी इच्छा आणली, मनात जे पण मी विचार केला तो पूर्ण झाला. मी सकाळी जो विचार केला तो पूर्ण झाला. आणि डोंगरावरती म्हणजे मांढरची काळूबाईला गुरु पण भेटले आणि आई पण भेटली. गुरु पण तिथं आलेले होते आणि आई पण तिथंच होती. दोघांचंही दर्शन मला झालं. मी खूप आनंदी आहे आज की मनात विचार केला आणि ते केलं. म्हणजे आई आणि गुरूंचा माझ्यावर खूप मोठा हात आणि मी आता पूर्णपणे व्यवस्थित झालेली, पूर्णपणे काहीच कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही. माझी मुलं व्यवस्थित आहे, मिस्टर व्यवस्थित आहे, आई आणि गुरूंचा आशीर्वाद माझ्यावरती खूप आहे. एवढं बोलते आणि मी थांबते.